श्री बृहन्मठ होटगी सोलापूर, अखिल भारतीय वीरशैव संस्था बेंगलोर तसेच वीरशैव शिवाचार्य महासभा महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 22 व 23 जून 2024 रोजी श्री वीर तपस्वी मंदिर MIDC Akkalkot road Solapur येथे श्रीमद उज्जैन जगद्गुरू, श्रीमद श्रीशैल जगद्गुरू, श्रीमद काशी जगद्गुरू यांच्या दिव्य सानिध्यात महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक राज्यातील अनेक शिवाचार्यांच्या व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत श्री आदि जगद्गुरू पंचाचार्य युगमानोत्सव व अखिल भारतीय वीरशैव शिवाचार्य संमेलन संपन्न होत आहे.
हा भूमीमध्ये येऊन हा धर्माचं स्थापन केलेलं आहे, म्हणून हा याच्या याला आपण युगयुगमानोत्सव असं नावाने ओळखलेला जातो. त्यानिमित्ताने आता हाच म्हणजे हा वर्षाचा जे युगमानोत्सव आहे, आपण सोलापूरमध्ये ज्या युगमानोत्सवाचं नियोजन आपण केलेलं आहे, त्यानिमित्ताने जे युगमानोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये काय काय असतील आता सांगितलेले आपण नागेश्वरकर महाराजांनी सविस्तरपणे आपल्याला जे सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनारित्या सगळा कार्यक्रम इथं होणार आहे. त्या याच्यामध्ये आणि उत्सव ते आपल्या बाळवेस मठातून जे पंचाचार्यांच्या ते आदी जगद्गुरूंच्या भावचित्र आपण त्या पालखीमध्ये म्हणजे आपण बघितलेलं असेल पीठाधीश्वर पालखीमध्ये बसून जे आपल्या वीरशैव लोक आहे ते सर्व सद्भक्त लोक गुरूंना खांद्यावर घेऊन आपण जे उत्सव करताना आपण बघितलेलं असेल. आता याच्या हा कार्यक्रममध्ये आदी जगद्गुरूचे युगमानोत्सव असल्यामुळं म्हणजे पीठाधीश्वर करलं तर काय हरकत नाही, तरी आपण पीठाधीश्वर न करता त्या आदी जगद्गुरूंच्या भावचित्र पालखीमध्ये आपण बसून त्यांच्याच जे पालखी आपण करणार आहे त्या पालखीमध्ये म्हणजे त्यांच्याच आशीर्वादाने आपला हा भूतलमध्ये आपला वीरशैव धर्म एवढा प्रसार प्रसारण झाल्यामुळं त्याच याच्या उत्सवामध्ये आपण सुद्धा एक पीठाधीश्वर नात्याने आणि एक काशी पीठाधीश्वर नात्याने आणि एक पीठाधीश्वर तर तिथं पाय पाय यायला पाहिजे म्हणून म्हणजे पहिला पाची जगद्गुरू हे मिळून करायचे हे कार्यक्रम आहे. म्हणून मूलतः म्हणजे पाची पीठाचे जगद्गुरू मिळून हा कार्यक्रम करायला पाहिजे. पण आता सध्याच्या युगामध्ये मी इकडे तिकडे आहे म्हणून असून म्हणजे एक शिवाचार्य घेऊन त्या शिवाचार्याने एक जबाबदारी सोडलेला असं असं करावं म्हणून पीठाधीश्वरांच्या आदेशप्रमाणे ते आपल्या सगळं मठाधीश्वर सुद्धा हा कार्यक्रम करत आहे. म्हणजे एक मठाधीश्वर नात्याने एक ब्रह्मटवटीच्या मठाधीश्वर म्हणजे सध्याच्या मठाध्यक्ष षडास्थलब्रह्मी चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्यजी यांनी हा कार्यक्रम मुख्य त्यांनीच घेतलेला आहे. म्हणजे त्यांच्या लहान वया असल्यामुळं आपण सर्व हा कार्यक्रमच्या जे काही नागेश्वरकर महाराज पुढाकार घेऊन हा कार्यक्रम सगळा करत आहे. आपण सर्व हा कार्यक्रममध्ये आपलं जे पत्रिकामार्फत सर्व भक्तांना कळवण्याकरता आपण काय करायला पाहिजे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आणि आता सर्व आपल्या सद्भक्त मंडळी कळवण्यासाठी आपण सर्व नियोजन आपण केलेलं आहे. म्हणजे बॅनर वगैरे म्हणा आणि इथं आपल्या पत्रिकामार्फत आणखीन सगळ्याकडे ते आपल्या भक्त लोकांना कळतील म्हणून आपल्याला सर्व हा पत्रिका परिषदमध्ये बोलून आपल्या सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनारीत्या म्हणजे एक पेपर जे दिलेले आहे, या पेपररीत्या आपण सर्वांना कळावं म्हणून एवढंच आपल्या याच्यामार्फत हे प्रसारण प्रसारण चांगल्या रीत्याने व्हावं एवढंच अपेक्षा आपल्याकडून आपण ठेवत आहे. प्रत्येक वर्ष जे काय आपल्या मठाचे कार्यक्रम असतील, त्या मठाच्या कार्यक्रमाच्या जे प्रसार प्रसारण आपण सर्व व्यवस्थितरित्या सगळं करत आलेलं आहे. आता पुढे सुद्धा करणारच आहे. त्यानिमित्ताने आपल्यावर सगळं जे मठाचे जे काय कार्यक्रम आहे, धार्मिक असू दे, आध्यात्मिक असू दे आणि जे सांस्कृतिक असू दे, वैद्यकीय कार्यक्रम असू दे, कुठलाही कार्यक्रम आपल्या भक्त लोकांच्या याच्या त्यांच्या नजरात आणण्याकरिता आपण सर्व काम करत आहे. असंच आपण काम करावं म्हणून एवढ्याच अपेक्षा आपल्याकडून ठेवत, जास्त समय न घेता आपण जे अचानक काल स्वामी सरांनी आपल्याला मेसेज पाठवलं, त्या मेसेज बघून आपण आलं. आम्हाला वाटलं होतं, आत्ताच आपण विचारलं स्वामी सरांनी, संध्याकाळी म्हणलं होतं, आपल्या काही अडचणीमुळे काल संध्याकाळी हे कार्यक्रम जमलं नाही, तरी आज सकाळी आपण सर्व जे कार्यक्रम जे आपल्या व्यवस्थित समयामध्ये सुद्धा आपण मठात कधी बोलवा, मठाचे सद्भक्त मंडळी आपण सगळे येऊन आपण सुद्धा एक मठाचे सद्भक्त मंडळी नात्याने आपण हा मठाची सेवा करत आहे. असंच आपण सेवा करत राहू एवढ्याच अपेक्षा आपल्याकडे ठेवत आपल्या आशीर्वादाचं पूर्ण विराम करतो. ओम शांती.
एक मिनिट.
आज श्री बृहन्मठ वटगी शैक्षणिक या मठामध्ये आपला पंचाचार्याचा युगमानोत्सव जे जून मासामध्ये म्हणजे 22 आणि 23, 22 संध्याकाळी शिवाचार्य संमेलन होणार आहे आणि 23ला सकाळी 8 ते 8:30 वाजता तिथं बाळवेसला मल्लिकार्जुन मंदिरापासून, म्हणजे बाळवेस आपल्या बृहन्मठ वटगी शाखापासून तिथून आपला आदि जगद्गुरु पंचाचार्यांच्या आणि आपला ग्रंथकर्तृ शिवयोगी शिवाचार्यांच्या जे मिरवणूक होणार आहे, त्या मिरवणुकामध्ये सर्व सद्भक्त लोक भाग घ्यायला पाहिजे. त्या मिरवणूक आपल्या बाळवेस मठापासून आता हे बृहन्मठ वटगी शाखा MIDC मठापर्यंत, म्हणजे अक्कलकोट रोडला या मठापर्यंत हा मिरवणूक येणार आहे. प्रत्येक या मंचामध्ये सर्व जे हिंदू बांधव आहे आणि सर्व आपला मानव धर्माचा विजय असो असा आपला संदेश आहे. सर्व भक्त लोक त्या कार्यक्रमामध्ये भाग घ्यायला पाहिजे एवढंच आव्हान आपण सर्वांना देत आहे. आणि आत नंतर त्या इथं आले, मिरवणुकीत आल्यानंतर धर्मसभा वगैरे होणार आहे.